Raj Thackeray आणि uddhav thackeray, दोन भाऊ दोन वाटा, पण आता ते एकत्र येणार का? 2007 पासून वेगवेगळ्या दिशेनं चाललेले ठाकरे बंधू आता पुन्हा एकत्र येणार अशी चर्चा आहे. Raj Thackeray सध्या परदेशात आहेत, पण ते परतल्यानंतर हा राजकीय स्फोट होणार का याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली आहे. जर हे दोघे भाऊ एकत्र आले तर पहिला रणसंग्राम होईल Mumbai महापालिकेचा. 2017च्या निवडणुकीत shivsena आणि भाजप यांनी वेगवेगळं लढून Mumbai तील सत्ता गाजवली. shivsena 84, भाजप 82 आणि मनसेने 7 नगरसेवक निवडून आणले आणि मतांची टक्केवारी शिवसेनेची 28%, भाजपची 27% आणि मनसेची 8% होती. थोडा विचार करा, जर हे मत एकत्र आलं तर 36% एक प्रचंड मतबँक तयार होऊ शकतं. मराठी माणसाचा ठाम आधार एकत्र आलेल्या ठाकरे बंधूंच्या पाठीशी उभा राहिल्यास समीकरण कोणाला सोपं नाही. दुसरीकडे मुख्यमंत्री फडणवीस म्हणतात महायुतीचाच विजय होईल, पण गेल्या लोकसभा निवडणुकीत काय झालं? Mumbai च्या 6 जागांपैकी 4 महाविकास आघाडीकडे, त्यात 3 उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या. विधानसभेत भाजप आघाडीवर, पण उद्धव ठाकरेंचा गट अजूनही Mumbai त मजबूत. आणि आता जर राज आणि उद्धव एकत्र आले तर ही लढाई होईल shivsena विरुद्ध shivsena. सगळ्यात जास्त अडचण होईल ती एकनाथ शिंदेना. ठाण्याचा गड आणि Mumbai महापालिका दोन्ही त्यांच्यासाठी धोक्यात. संजय राऊतही आता सावध झालेत. पूर्वी टीका करणारे आज गप्प का? कारण हे जाणून आहेत, राज आणि उद्धव एकत्र आले तर पहिला धक्का त्यांच्या गटालाच बसणार. राजकारणात एकच नियम, पर्याय नसला तर विरोधकही सोबती होतात. ठाकरे बंधूंना आता दुसरा पर्याय उरलेला नाही. 15 दिवस, फक्त 15 दिवस सगळं स्पष्ट होईल. हे दोन भाऊ एकत्र येणार की नाही याचं उत्तर मिळेल. तुम्हाला काय वाटतं, राज आणि उद्धव एकत्र आले तर Mumbai महापालिकेचं राजकारण कसं बदलणार? कमेंट करून तुमचं मत नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आधुनिक केसरीला सबस्क्राईब करायला विसरू नका.